माजी सैनिक मेळावा 27सप्टेंबर 2025 रोजी 109इन्फंट्री बटालियनटीए the Maratha light infantry आणि मुख्यालय दक्षिण महाराष्ट्र व गोवा उपक्षेत्र यांच्या वतीने माजी सैनिक, वीरनारी आणि वीरमातांसाठी भव्य मेळावा कोल्हापूर येथे शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून 109इन्फंट्री बटालियनटीए the Maratha light इन्फंट्रीच्या प्रशिक्षण क्षेत्र कोल्हापूर येथे पार पडणार आहे. या मेळाव्यात कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील माजी सैनिक, वीरनारी, वीरमाता यांनी मेळाव्याला उपस्थित राहून शोभा वाढवावी. वरिष्ठ अधिकारी, मुख्यालय दक्षिण महाराष्ट्र आणि गोवा उपक्षेत्र हे अधिकारी मेळावा दरम्यान उपस्थित राहणार आहेत. माजी सैनिकांच्या समस्या, तक्रारी तसेच त्यांच्या कल्याणासाठी आवश्यक सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा या मेळाव्याचा उद्देश आहे. प्रमुख वैशिष्ट्ये अशी: पेन्शन स्पर्श सहाय्यक डेस्क, बँकिंग सेवा, लघु उद्योग आणि व्यवसाय मार्गदर्शन, वैद्यकीय शिबिर आणि सीएसडी चौकशी सहाय्य, कल्याण आणि तक्रार निवारण, महसूल व पोलीस मदत डेस्क अशा विविध सुविधा उपलब्ध असणार आहेत. तसेच माजी सैनिकांना थेट सहकार्यकर्त्यांशी संवाद साधण्याची संधी दिली जाणार आहे. तसेच या मेळाव्याच्या दरम्यान उपस्थितांसाठी नाश्ता, अल्पोपहार आणि दुपारच्या जेवणाची व्यवस्थाही आयोजित करण्यात आली आहे. याशिवाय विविध ठिकाणाहून येणाऱ्या माजी सैनिक, वीरनारी आणि वीरमाता यांना कार्यक्रम स्थळापर्यंत पोहोचवण्यासाठी वाहतूक व्यवस्थाही करण्यात आली आहे. माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना आवश्यक ते सहकार्य मिळावे यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या संख्येने माजी सैनिकांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Vedika news प्रतिनिधी अरुण शिंदे, कोल्हापूर.